या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार मंडळी, सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. बघा, नवरात्रीचे शुभ दिवस चालू आहेत. तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तुळजापूरची तुळजाभवानी ही महाराष्ट्रातल्या असंख्य कुटुंबाची कुलस्वामिनी आहे. बघा, ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांनी अखंड सृष्टी निर्माण केली, परंतु या देवांनाच निर्माण करणारी आदिमाया शक्ती म्हणजेच आई तुळजाभवानी माता. अखंड महाराष्ट्राची कुलमाता, कुलस्वामिनी माता, छत्रपती शिवरायांची कुलस्वामिनी माता. तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून एक सुंदर अशी कथा आपण पाहणार आहोत की देव आणि भक्त एक अतूट प्रकारचं नातं असतं. देवाला भक्ताशिवाय करमत नाही आणि भक्ताला देवाशिवाय करमत नाही, असं एक अतूट नातं असतं. तर बघा, याच पद्धतीने या ठिकाणी घटना घडलेली खरी आहे आणि तुळजाभवानीचं माहेर कोणतं, सुंदर अशी कथा आहे यांच्यामध्ये आणि त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. तर बघा, तुळजाभवानी माता ही कुलयुगात अनुभूतीसाठी, त्रेता युगात प्रभू श्रीरामांसाठी, द्वापार युगात धर्मराज युधिष्ठिरांसाठी आणि कलियुगात श्री छत्रपती शिवाजी महाराजांसाठी आशीर्वाद रूपी ठरलेली आहे. म्हणजेच आदिमाया अखंड सृष्टी निर्माण करणारी ही आदिमाया आहे. ध्यान देऊन आपण ऐका, रूप अनेक आहेत परंतु ही आदिमायाच एक आहे. तर भगवान श्रीकृष्ण यांना जन्म देणारी देवकी माता, परंतु पालनपोषण करणारी यशोदे माता. जेवढं प्रेम देवकी मातेचं होतं तेवढेच प्रेम यशोदा मातेचंही होतं. तर अशीच घटना अहमदनगर या ठिकाणी घडलेली आहे. अहमदनगर येथील तेली कुटुंब आणि या तेली कुटुंबामध्ये घडलेली घटना आहे. तर व्हिडिओ ऐकल्यानंतर आई तुळजाभवानी मातेचा उदो उदो अशी आम्हाला एक कमेंट नक्की द्या. तर बघा, निजाम राज्य होते आणि या निजामाच्या राज्यात बुरानशाह नावाचा एक सरदार या ठिकाणी राज्य करत होता. जहागिरी अहमदनगरची होती. त्याचा हा जो सरदार होता ना, अतिशय वाईट वृत्तीचा होता. त्याची वासना फार वाईट होती, हैवान होता तो आणि त्याचं गावामध्ये त्याने अनेक अत्याचार चालवले होते. त्या गावामध्ये जर कुणाचं लग्न झालं ना, तर त्या गावामध्ये येणारी नववधू, या नववधूचा भोग तो हा महापापी राक्षस घेत होता. त्याच्या घरी तिला जायला लागायचं. त्याच्या पाया पापाचा घडा तर भरत आला होता. त्या त्याला शिक्षा मिळावी अशी तिथल्या रयतेची इच्छा होती. आणि याच बुरान शहरामध्ये आई तुळजाभवानीचा एक भक्त राहत होता. त्याचं नाव होतं जानकोजी देवकर. तेली समाजाचे होते. आई तुळजाभवानी भक्ती दररोज नामस्मरण तसेच प्रत्येक क्षणी मातेचं नाव.
त्यांच्या तोंडी असायचं. आईला हाक मारायचा. आई तुळजाभवानी त्यांना स्वप्नामध्ये दृष्टांत देत होती. जानकुंजीच्या मनामध्ये नेहमी विचार यायचे की हा दुष्ट पापी, हा बुरानशहा, याला देवी माझी नक्की शिक्षा करणार. तर बघा, जशी पंढरपूरची वारी असते, महिन्याची एकादशीचे वारकरी करतात ना, तशीच जानकोजी देवकर तुळजापूरला जायचे. आई तुळजाभवानीच्या पायाशी नतमस्तक त्या ठिकाणी व्हायचं आणि परत माघारी यायचे. प्रत्येक वारी महिन्याची चालू होती. असाच एक दिवस जानकोजी देवकर तुळजापूरला गेले. मातेच्या पायाचे नतमस्तक झाले आणि त्या मातेला सांगितलं, आई अखंड सृष्टीची मालकीण आहे तू, महिषासुसा महिषासुराला मारणारी तू आहेस. महिषासूर मर्दिनी म्हटलं जातं. अनुभूतीच्या रक्षणासाठी धावून तू आलीस माता. माझ्या गावामध्ये अन्याय अत्याचार करणारा हा बुरानशाह राक्षस, याचा बंदोबस्त कर माता. तू आई बहिणींची इज्जत वाचव माता तू. आणि हे जानकूंचे शब्द मातेच्या कानावरती पडले. या ठिकाणी देव आणि भक्त एक अतूट प्रकारचं नातं असतं. पहा, जानकोजी देवकर मातेच्या पायांवरती नतमस्तक होते आणि त्याच ठिकाणी एक फूल कौल म्हणून जानकूंच्या समोर पडलं. साक्षात्कार झाला. त्या ठिकाणी मातेच्या पाया पडून जानकोजी आपल्या गावाला निघून आला. अहमदनगरला म्हणजेच बुऱ्हाणपूर, त्यावेळी अहमदनगरचं गाव होतं, नाव होतं, आता अहिल्यानगर असं ठेवण्यात आले आहे. घरी आले, जेवण केलं आणि झोपले. आणि दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर तेली समाज म्हणजे तेलाचा घाणा आणि त्याच ठिकाणी सुंदर अशी बारा वर्षांची कन्या त्या ठिकाणी आली. अतिशय सुंदर कन्या दिसल्याबरोबर सूर्याप्रमाणे प्रकाश पडला, अलौकिक तज पडलं आणि सुंदर अशी कन्या जानकोजींना म्हणाली, बाबा मी तुमची मुलगी आहे. जानकोजींना वाटलं, मला तर मुलगी नाही, ही मुलगी मला म्हणते, परंतु ही अलौकिक लीला आहे, आई तुळजाभवानीची असेल म्हणून जानकोजी त्या ठिकाणी गप्प बसले आणि त्या सुंदर अशा मुलीला जानकोजी आपल्या घरी घेऊन गेले. घरातल्या कुटुंबाला सगळं सांगितलं. आपल्या स्वतःच्या मुलीप्रमाणे तिची जपणूक केली. जानकोजींनी पालन पोषण केलं. हे कुटुंबातील माझीच मुलगी म्हणून पालनपोषण चालू केलं. तर या ठिकाणी दिवसामागून दिवस जात होते. सुंदर अशी कन्या मोठी झाली, परंतु गावामध्ये चर्चा झाली, जानकोजींच्या घरी असणारी मुलगी अतिशय सुंदर आहे. ही जी बातमी आहे ना वाऱ्यांसारखी पसरली आणि जो हैवान आहे बुरानशाह, या बुरानशहाच्या कानावरती पडली. त्याने तात्काळ आदेश दिला की जानकोजी देवकरांच्या घरची सुंदर अशी मुलगी तिला पालखीत बसून माझ्या घरी आणा.
त्या बुरानशहाचे लोक पालखी घेऊन जानकोजींच्या घरी गेले. जानकोजी घाबरले होते. त्या ठिकाणची आजूबाजूची लोक भयभीत झालेली होती. परंतु ही सुंदर अशी कन्या बारा वर्षाची घाबरली नाही. ती आदिमाया अखंड सृष्टीची मालकीण आहे, ती कशी घाबरणार? या राक्षसांचा नायनाट करण्यासाठी, याचा वध करण्यासाठी, याला शासन देण्यासाठी माता त्या ठिकाणी आलेली होती. ती सुंदर अशी मुलगी पालखीमध्ये बसली आणि पालखीबरोबर आलेल्या लोकांनी कुणालाही बरोबर घेऊ येऊन दिलं नाही. जानकोजी घाबरले आणि आई तुळजाभवानीचं नामस्मरण घरात करत बसले. बघा, नामस्मरण करत असताना आता आईच बघून घेईन काय आहे ते, माझ्या मुलीचं संरक्षण करण्याची जिम्मेदारी आईंची आहे. नामस्मरण इकडे चालू झालं. सुंदर अशी कन्या या बुरानशहाच्या वाड्यात येऊन पोहोचली. पालखीवर आलेली लोक बाहेर गेली आणि या बुरानशहाच्या महालात महालाचा दरवाजा लागला गेला आणि या महापापी हैवानानं हात धरला, तिचा स्पर्श केला. क्षणाचा विलंब न होता बांधवांनो, स्पर्श केल्यानंतर अष्टभुजा असं हे रूप सिंहावर बसलेली माता त्या ठिकाणी प्रकट झाली. हे रूप पाहताच या बुरानशहाचे डोळे झाकले. असं तेजस्वी रूप पाहिलं आणि मातेनं पटकन अशी लात मारली. या बुरानशहाला एका लाथेत खाली पाडलं, या महापापी राक्षसाला. आणि बुरानशहाला त्या ठिकाणी सांगितलं, अरे बाबा, तुझ्या पापाचा घडा भरलाय, तुझा शेवट हा होणार हे निश्चित आहे. तुझं या ठिकाणचं राज्य जाईल, बुरान शहर तुझं नष्ट होईल. बुरानशहा त्या ठिकाणी देवीची माफी मागू लागला, परंतु देवीने लात मारून त्याला पाडलं होतं. आणि त्या ठिकाणी याने डोळे झाकले, माफी मागितली, गडगडला तो, परंतु मातेने त्या ठिकाणी त्याला शाप दिला आणि माता आपल्या मूळ रूपात सुंदर अशी जी कन्या होती त्या कन्येच्या रूपात आली आणि परत आपल्या घरी निघून गेली. म्हणजे जानकोजी देवकरांच्या इकडे जानकोजी देवकर यांचे तुळजाभवानीची शक्ती भक्ती करत होते, म्हणजे नामस्मरण चालू होतं. आणि आपल्या कन्येला सुरक्षित पाहिल्यानंतर अक्षरशः डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. आजूबाजूची गावातील लोक म्हणू लागली की बुरानशहाकडे गेलेली मुलगी परत येत नाही, परंतु ही मुलगी कशी आली? हा काहीतरी दिव्य चमत्कार दिसतोय. आणि या मुलीला देवी म्हणून लोकांनी स्वीकारलं आणि त्या ठिकाणी हजारो हजारो लोक जानकोजी देवकर यांच्या घरी या मुलीच्या पाया पडायला येऊ लागले. तो दिवस निघून गेला, परंतु या ठिकाणी देवीला आता काळजी पडली की आता माझं काम या ठिकाणी झालं, मला आता तुळजापूरला जायला पाहिजे. परंतु या ठिकाणी जानकोजींना माहीत नव्हतं की ही साक्षात तुळजाभवानी माता आहे. बघा, मुलगी म्हणून तिचा सांभाळ करत होते. त्याच दुसऱ्या दिवशी कन्येने सांगितले की बाबा, तुम्ही आई तुळजाभवानींची फार मोठी भक्त भक्ती करता, वारी करता आणि या वेळेला वारीला मला तुमच्याबरोबर यायचे आहे. हट्ट धरल्यावर जानकोजीने सांगितलं, चल तुला यायचे तर. आणि त्या ठिकाणी अहमदनगरला होऊन जानकोजी देवकर आणि बारा वर्षाची सुंदर कन्या चालत निघाली. चालता चालता आष्टी नावाचं गाव आहे. अंधार पडला म्हणून त्या ठिकाणी मुक्काम करायचा. दोघेही त्या ठिकाणी थांबले. त्याच रात्री सुंदर असं एक स्वप्न पडलं जानकोजींना आणि त्या स्वप्नामध्ये अष्टभुजा सिंहासनावर बसलेली महिषासूर मर्दिनीचे दर्शन त्या ठिकाणी जानकोजींना झालं. जानकोजी नतमस्तक झाले, जागे झाले आणि पाहिलं साक्षात आदिमाया त्या ठिकाणी आई तुळजाभवानी रडू लागली. देवीने सांगितलं, मला जायला पाहिजे. देवीने त्या ठिकाणी दर्शन देऊन गुप्त झाली. परंतु जानकोजी देवकरांना प्रश्न पडला की आता मी माघारी जाऊन करू का तरी काय आणि घरच्यांना सांगू काय की माझी मुलगी गेली कुठं. तर जानकोजी देवकर तुळजापूरला पोहोचले. तुळजापूरला पोहोचल्यानंतर भारती बुवांचा जो मठ आहे मंदिरापासून अगदी जवळ, की ज्या ठिकाणी जगदंबा साक्षात सारीपाट खेळत होती, त्या ठिकाणी मठाच्या जवळ एक विहीर आहे. जानकोजींना वाटलं आता जिवंत राहून तरी करायचं काय, माझी मुलगी परत गेली. त्यांना ते दुःख सहन होत नव्हतं, कारण सवय दररोजची लागली होती. आपल्या मुलीवर अफाट प्रेम केलं आणि त्या विहिरीमध्ये आत्महत्या करण्याचा विचार जानकोजींच्या मनामध्ये आला. विहिरीच्या बांधकामावर ते उभे राहिले आणि उडी मारणार तोच आदिमाया शक्ती आई तुळजाभवानी मातेने साक्षात हात येऊन धरला. जानकोजींना सांगितलं, जानकोजी तू माझा भक्त आहेस, तुझी इच्छा मी पूर्ण केली. अरे तुझ्या घरी येऊन मी काम केलं, गावातल्या लोकांना भयमुक्त केलं, तू असा का करतोस? अरे जानकोजी, तुझ्या पिढ्यानपिढ्यांचा मी उद्धार करीन, परंतु असं काम तू करू नकोस, तू आत्महत्या करू नकोस. त्या ठिकाणी आई तुळजाभवानी मातेने वचन दिलं. जानकोजीला सांगितलं की ज्या पलंगावरती मी निद्रा करते निद्रा करते घेते तो पलंग बनविण्याचं काम हे तुझं. आजपासून त्या पालखीमध्ये मी विराजमान असते, ती पालखी बनवण्याचं काम तुझे. आजपासून चंद्र आणि सूर्यपर्यंत पिढ्याने पिढ्या हे काम मातेनं जानकोंच्या कुटुंबाला दिले. आजही जो पलंग बनवला जातो तो अहमदनगरवरून येतो. बघा, जानकोजींच्या कुटुंबाकडून म्हणजे त्यांच्या वंशजांकडून पलंग आणखी आणि पालखी आजही ती परंपरा चालली आहे. शेकडो वर्षाचा काळ जरी गेला तरी ही परंपरा आजही आपण ऐकली असेल. बघा, ग्रंथामध्ये की संत एकनाथांच्या घरी पंढरीच्या पांडुरंगाने पाणी भरलं होतं. बघा, एवढी अफाट भक्ती होती त्यांची. तसेच या ठिकाणी घडलेली घटना तशीच आहे की जानकोजी देवकरांच्या घरी ज्यांनी अखंड सृष्टी निर्माण केली ती माता, ती आदिमाया शक्ती त्या ठिकाणी राहिली एक मुलगी बनून. ही कथा सत्य आहे. म्हणून जर आपण भक्ती केली, देव किंवा देवता असो, जर भक्ती केली ना तर देव आपल्या घरी यायला तयार असतो कुठेही आणि प्रत्येक संकटाची मदत आपल्याला होते. अशा प्रकारे तुळजाभवानी मातेचे, आई जगदंबेचे माहेर म्हणजे अहमदनगर असेही म्हटलं जातं, म्हणजेच अहिल्यानगर. तर सुंदर अशी कथा आपल्याला जर आवडली असेल तर चॅनेलला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर लगेचच चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जीवनामध्ये एकदा तरी आई तुळजाभवानीचे दर्शन घ्यायला आपण नक्की जा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची खूप खूप आभारी मानते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी मंडळी, आई तुळजाभवानी मातेचा उदो उदो. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यम त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर कमेंटमध्ये तुमची कोणती कुलस्वामिनी आहे ते सांगायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी आहेच, परंतु याचबरोबर सुद्धा आपल्या प्रत्येकाच्या कुलस्वामिनी आहेत आणि ते कोणते आहेत मला नक्कीच तुमच्या कमेंट्स वाचायला आवडतील. धन्यवाद.